हिंदी सक्ती विरोधात मनसे आक्रमक झाली आहे. हिंदी भाषा सक्ती विरोधात आज मनसेकडून सह्यांची मोहीम राबवली जाणार आहे. विभाग रचनेनुसार प्रत्येक शाळेबाहेर पालकांची सही घेतली जाणार आहे. एक सही हिंदी सक्ती विरोधाची असं या मोहिमेचं नाव असून याची सुरुवात मनसे नेते yashwant killedar यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी 11:30 वाजता dadar इथल्या sane guruji vidyalayaपासून सुरू होणार आहे. दुपारी 12 वाजता मनसे mumbai अध्यक्ष sandeep deshpande यांच्या उपस्थितीमध्ये dadar इथल्या IES शाळेबाहेर सह्यांची मोहीम पार पडणार आहे. दरम्यान या संदर्भात मनसेचे विभाग अध्यक्ष virendra jadhav यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
सुरुवातीला गोरेगावमध्ये एक बालभारतीवरून पाठ्यपुस्तक भंडार आहे, त्या ठिकाणी आम्ही गेलो, त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना ठणकावून सांगितलं की इथे तुम्ही हा पुस्तक डेपो आहे, इथून तुम्ही वितरण करू नका. उद्यापासून प्रत्येक शाळेच्या बाहेर तर आमच्याकडून स्वाक्षरी मोहीम आहे. त्याचप्रमाणे ते पत्रक, साहेबांचे जे पत्रक आहे ते आम्ही पालकांना वाटणार आहोत. मग का तुम्ही अट्टहास करताय, हा जाणून बुजून अट्टहास करताय का? त्याकरता आम्ही जनजागृती सुरू करणार आहोत. आम्ही बरेच शाळेमध्ये गेलो, मुख्याध्यापकांना भेटलो, मुख्याध्यापकही विरुद्ध ह्या गोष्टीच्या. निवडणुकीमध्ये कोण काम करतं? ते शिक्षक लोक काम करतात. मुळात शिक्षकच नाही आहेत मराठी शाळेमध्ये, ते मुख्याध्यापक आणि शिपाई. काय काय शाळेमध्ये मुख्याध्यापक आणि शिपाईला आम्ही बघितलेले आहे. म्हणजे काय कुठल्यावरती प्लॅनिंग नाही, काय नाही, नुसते GR काढायचा आणि तो लादायचा. लोकांना कळलं पाहिजे या गोष्टीचं आणि लोकांना कळेल, लोक आमच्या बरोबर आमच्या बाजूने उभे राहतील.